ब संघाकडून हा सुरुवातीला चढाईला गेलेला खेळाडू जय भवानी देवधे संघाच्या मैदानामध्ये खेळताना हा करंडा देवीचा खेळाडू. खेळाला शांतपणे सुरुवात होते.
हॅलो, यानंतर होणारा पहिला सेमीफायनलचा सामना गोपाळकृष्ण आगरवाडी अ, करंडा देवी खावडी अ, दोन्ही संघांना पहिला पुकार.
जय भवानी देवधे संघाकडून हा तीन नंबरचा खेळाडू जोरदार मुसंडी मारण्याचा प्रयत्न केलाय. तेवढाच चांगला डिफेन्स या ठिकाणी करंडा देवी संघाकडून. शांतपणे सुरक्षित आपल्या मैदानात परत. आता करंडा देवी संघाकडून हा अठरा नंबरचा खेळाडू खेळाडू गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, पण तेवढाच चांगला डिफेन्स या ठिकाणी जय भवानी संघाचा. शांतपणे पुन्हा आपल्या मैदानात परतण्याच्या तयारीत हा करंडा देवी संघाचा खेळाडू. आता जय भवानी संघाकडून हा उंचापुरा खेळाडू आतापर्यंत झालेल्या अनेक सामन्यांमध्ये या खेळाडूने अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे आणि आता पुन्हा एकदा या सत्तेश्वर पटांगणावरती खेळताना करंडा देवी संघाकडून हा आठ नंबरचा खेळाडू डोअर डाय रेडसाठी. नक्कीच या चढाईमध्ये अथक परिश्रम करावे लागणार आहेत त्याला आणि गडी टिपण्याचा प्रयत्न आणि यश मिळतंय. यशस्वी चढाई म्हणावी लागेल. एक गुण मिळवून दिलाय आणि या ठिकाणी जय भवानी देवधे संघाकडून ही तिसरी चढाई. सहा नंबरचा खेळाडू खोलवर चढाई करताना गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, बोनस घेण्याचा प्रयत्न, परंतु चांगला डिफेन्स या ठिकाणी पकड होते आणि रायडर बाद होतोय. गुण मिळतोय तो करंडा देवी संघाला. चांगल्या खेळाचं प्रदर्शन करतायत दोन्ही संघ. दरम्यान अठरा नंबरचा हा खेळाडू पुन्हा एकदा चढाईसाठी आलेला आहे देवधे संघाच्या मैदानात. खोलवर चढाई, तेवढाच चांगला डिफेन्स त्या ठिकाणी जय भवानी संघाचा आणि आपल्या मैदानात पुन्हा परतलाय. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा हा जय भवानी संघाचा खेळाडू आणि बोनस टिपलाय. एक गुणांची कमाई झाली जय भवानी संघाला. पुन्हा एकदा हा अठरा नंबरचा खेळाडू वारंवार चढाईसाठी येतोय. आपल्या संघाचं संघाचा विश्वास सार्थ करण्यासाठी खूप मेहनत घेतोय. शांतपणे दिवस आहे आणि हा दुसरा सामना आजच्या दिवसातला जय भवानी संघाकडून. हा उंचपुरा खेळाडू आणि या ठिकाणी पकड होते. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र यश नाही आलंय. थर्ड रेड करंडादेवी संघाकडून खोलवर चढाई करतोय आठ नंबरचा खेळाडू. चारच्या डिफेन्स मध्ये खेळताना हा आठ नंबरचा खेळाडू आणि या ठिकाणी सहज अशी पकड होते या खेळाडूची आणि गुण मिळतोय तो जय भवानी संघाला. जय भवानी संघाकडून हा तीन नंबरचा खेळाडू करंडादेवी संघावरती चढाई करताना कालपासून अतिशय चांगले असे खेळ पाहायला मिळतात प्रेक्षकांना. प्रेक्षकांचं छान मनोरंजन होतंय. अगदी प्रेक्षक मनमुराद आनंद लुटताना या सामन्यांचा. दरम्यान करंडादेवी संघाचा हा खेळाडू पुन्हा एकदा जय भवानी संघाच्या डिफेन्सवरती चढाई करून गेलाय. छोट्या उंचीचा खेळाडू मात्र चांगली चढाई करताना दिसतोय. जय भवानी संघ असेल किंवा करंडादेवी संघ, दोन्ही तालुक्यातील अतिशय नावाजलेले संघ आहेत आणि त्या दोन्ही संघांच्या दरम्यान चाललेला हा सामना चांगलाच होणार आहे. प्रेक्षकांना त्याचा आनंद घेता येतोय. तीन नंबरचा खेळाडू जय भवानी संघाचा करंडादेवी संघावरती जोरदार मुसंडी मारतोय आणि शांतपणे पुन्हा आपल्या मैदानात परतलाय. करंडादेवी संघाकडून पुन्हा हा अठरा नंबरचा खेळाडू. संघाला याच्यावरती विश्वास आहे, वारंवार त्यालाच पाठवतायत आणि पुन्हा एकदा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि शांत होऊन पुन्हा आपल्या मैदानात परतण्याच्या तयारीमध्ये. शांत चाललेला हा खेळ.
थर्ड रेड, दहा नंबरचा खेळाडू देवधे संघाकडून गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, खोलवर चढाई करतोय. छोटासा खेळाडू मात्र त्याची कला बघा, अतिशय खोलवर चढाई करतोय आणि या ठिकाणी गडी टिपलाय. सुंदर गुण मिळतोय तो जय भवानी देवधे संघाला. करंडा देवी संघाला सुद्धा ही थर्ड रेड आहे, डोअर डाय रेड असेल. चांगली चढाई करावी लागणार आहे या खेळाडूला. चांगला प्रयत्न करतोय, खोलवर चढाई करतोय, मात्र तेवढाच चांगला डिफेन्स या ठिकाणी जय भवानी संघाचा पाहायला मिळतोय. आणि हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यात यश येत नाही आणि या ठिकाणी झटापट होते आणि यश मिळतंय ते जय भवानी संघाला. एक गुण मिळतोय जय भवानी संघ. आणि हा तीन नंबरचा खेळाडू जय भवानी देवधे संघाकडून चढाईसाठी गेलाय चारच्या डिफेन्स मध्ये. चांगलं पदलालित्य पाहायला मिळतंय त्या ठिकाणी या खेळाडूकडून. जय भवानी संघाचा हा चांगला खेळाडू आहे, चढाईपटू, सुरक्षित आपल्या मैदानात परतताना. पुन्हा एकदा अठरा नंबरचा खेळाडू करंडा देवी संघाकडून या जय भवानी संघाच्या डिफेन्सवरती आणि या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न केलाय आणि रायडर बाद होतोय. चांगली पकड त्या ठिकाणी जय भवानी संघाकडून पाहायला मिळते आणि हा तीन खेळाडूंच्या डिफेन्सवरती जय भवानी संघाचा हा खेळाडू खोलवर चढाई करतोय, गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय, पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न केला आणि त्यात यश मिळतंय. तीन नंबर खेळाडू बाद होतोय. जय भवानी संघाला मिळतोय गुण. करंडा देवी संघाकडून हा बारा नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करतोय आणि गडी टिपलाय या ठिकाणी, हाताने गडी टिपलाय, अतिशय चांगला गडी टिपलाय, गुण वाढतोय आणि पुन्हा एकदा तीनच्या डिफेन्स मध्ये खेळायला हा उंचा पोरा खेळाडू जय भवानी संघाकडून खोलवर चढाई आणि या ठिकाणी पाहूया किती गुणांची कमाई केली. रायडर सेफ आहे आणि एकूण पाच गुणांची कमाई केली. अतिशय चांगली रेड या ठिकाणी पण बघायला मिळाले. पाच गुणांची कमाई करून करंडादेवी संघ पुन्हा एकदा नव्या उभारीने हा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय. दरम्यान काही तांत्रिक अडचण.
पुन्हा एकदा खेळायला सुरुवात होते. चांगला आणि एका हाताने पकडण्याचा प्रयत्न केला होता, मात्र यश नाही येत आहे. करंडादेवी संघाला एक गुण मिळतोय, त्यांच्या खात्यामध्ये भर होते. पुन्हा एकदा हा खेळाडू जे मागच्या चढाईमध्ये पाच गुण घेऊन गेला होता, पाहूया या चढाईमध्ये आपल्या संघासाठी किती गुण मिळवणार आहे. चांगल्या खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी वारंवार होताना दोन्ही संघाकडून. तीन नंबरचा खेळाडू करंडादेवी संघाकडून जय भवानी संघाच्या मैदानामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न, अपील केला होता मात्र पंचाने फेटाळलाय. पुन्हा एकदा जय भवानी संघाकडून हा खेळाडू गडी टिपण्याचा प्रयत्न करतायत, दोन्ही साईडने खेळण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी आता मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा अठरा नंबरचा खेळाडू खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आणि चांगली पकड या ठिकाणी सांघिक पकड म्हणावी लागेल. झटापट होते मात्र यात यश मिळते जय भवानी संघाला. आणखी एक गुणाची कमाई जय भवानी संघाला. आता तीन नंबरचा खेळाडू चांगली चढाई करण्याचा प्रयत्न, खोलवर चढाई, गडी टिपण्याचा प्रयत्न, चांगला बदल आले ते या खेळाडूकडून पाहायला मिळतं वारंवार, मात्र यश मिळत नाही आणि शांतपणे आपल्या मैदानात परततोय. आता करंडादेवी संघाकडून हा खेळाडू चांगली चढाई करताना खोलवर चढाई, कोपऱ्यात खोलवर मारा करताना आणि परतलाय. आणि दरम्यान भाग म्हणजे हा कबड्डी स्पर्धा मध्यंतरानंतर पुन्हा एकदा खेळायला सुरुवात होते. जय भवानी देवदा संघाकडून हा खेळाडू चारच्या डिफेन्स वरती खेळायला गेलेला आहे, चढाई करतोय हा खेळाडू जय भवानी संघाचा, शांतपणे आपल्या मैदानात परतलाय. आता मात्र हा करंडादेवी संघाचा अकरा नंबरचा खेळाडू.
हॅलो हॅलो हॅलो. यानंतर होणारा सामना गोपाळकृष्ण आगरवाडी अ करंडादेवी खावडी अ. दोन्ही संघांना दुसरा पुकार. गोपाळकृष्ण आगरवाडी अ करंडादेवी खावडी अ.
खोलवर चढाई करताना करंडा देवी संघाचा खेळाडू मात्र यश मिळत नाही. चांगली कामगिरी करावी लागणार आहे करंडा देवी ब संघाला. जर या सामन्यामध्ये चुरस निर्माण करायची असेल तर नक्कीच चांगल्या खेळाचं प्रदर्शन करावं लागणार आहे. दरम्यान हा चौदा नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी भरीव अशी कामगिरी करताना, जय भवानी संघासाठी खेळताना करंडा देवी संघाकडून हा अकरा नंबरचा खेळाडू. निश्चितच गुणांचं पारडं जय भवानी संघाकडे असल्यामुळे ते शांतपणे खेळणार आहेत. मात्र करंडा देवी संघाला आपला खेळ उंचवावा लागणार आहे. या खेळात चुरस निर्माण करण्यासाठी तोच प्रयत्न करतोय हा अकरा नंबरचा खेळाडू. खोलवर चढाई करतोय, उजव्या कोपऱ्यात डाव्या कोपऱ्यात हाताने पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, मात्र यात यश येत नाही. आणि या third raid do or die raid साठी गेलाय जय भवानी संघाचा हा खेळाडू. खेळाडू खोलवर खोलवर चढाई करतोय. अतिशय चांगलं पदल आले तर नक्कीच त्याला चांगले प्रयत्न करावे लागणार आहेत. मात्र या ठिकाणी करंडा देवी संघाने गुण मिळवलाय आणि दरम्यान थर्ड रेड साठी पुन्हा पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न, बोनस घेण्याचा प्रयत्न, पाहूया किती यश मिळते. थर्ड रेड आहे, तिसराच खेळाडू गेलेला आहे आणि बोनसची कमाई केली आहे. पुन्हा एकदा हा तीन नंबरचा खेळाडू जय भवानी संघाकडून.
धन्यवाद गुरुजी. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून दिनेश गोंधळी तीन नंबरचा खेळाडू, चपळ असा खेळाडू आहे, खरोखर उत्कृष्ट अशी खेळी करतोय, मगाचपासून पाहायला मिळतोय. आपल्या संघासाठी गुणांची कमाई करण्याचा प्रयत्न करतोय. एका भक्कम स्थितीमध्ये घेऊन ठेवलंय या तीन नंबरच्या खेळाडूने. जय भवानी देवधे संघाकडून हा तीन नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा आपल्या क्रीडांगणामध्ये परत येतोय. पुन्हा एकदा करंडा देवी खावडीकडून तीन नंबरचा खेळाडू तीन टू तीन आपल्या संघाला गुणांची कमाई करून देण्याच्या प्रयत्नात तो अयशस्वी झालाय आणि एक गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. खरोखर दोन्ही संघांकडे अतिशय उत्कृष्ट असा खेळ आहे. दोन्ही संघ असे तालुका स्तरावरती गाजलेले असे संघ. जय भवानी देवधे संघाकडून हा चौदा नंबरचा खेळाडू उंच असा खेळाडू आहे, आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा घेतोय, डीप वर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. हा चौदा नंबरचा खेळाडू आपल्या संघाला भक्कम स्थितीमध्ये नेऊन ठेवले आणि खरोखर एक सांघिक पकड म्हणावं लागेल या करंडा देवी खावडी संघाकडून आणि ती पकड यशस्वी होते. त्यांच्या चक्रव्यूहमध्ये फसला हा चौदा नंबरचा खेळाडू, एका गुणाची कमाई केले करंडा देवी खावडी संघानं.
पुन्हा एकदा करंडा देवी खावडी संघाकडून हा अकरा नंबरचा खेळाडू आपल्या संघाला एका गुणाची कमाई करून दिले. जय भवानी देवधे संघाकडून हा सहा नंबरचा खेळाडू हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. हा सहा नंबरचा खेळाडू आपल्या संघाला गुणांची कमाई करून देतोय का बघूया. त्याच्या समोर असणारे हे करंडा देवी खावडी संघाचं डिफेन्स त्याच ताकदीचं, त्याच युक्तीचं, त्याच जिद्दीचं आहे आणि अशा त्यांच्या डिफेन्समध्ये गुणांची कमाई करून देण्याचा प्रयत्नात तो कोणताही गुण न मिळवता आपल्या संघामध्ये परत येतोय. पुन्हा एकदा करंडा देवी खावडी संघाकडून अकरा नंबरचा खेळाडू शांत अशी खेळी करतो, स्वतःला सुरक्षित करून घेतलंय या खेळाडून. डीपवर जाण्याचा प्रयत्न करतो आणि गुण मिळवण्याच्या नादात एक गुण मिळवलाय. या एका एका गुणानं आपल्या संघामध्ये थोडी थोडी भर होते आणि आपला संघ थोडासा भक्कम स्थितीमध्ये जातोय. करंडा देवी खावडी संघ उत्कृष्ट असा खेळ करतोय. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून दिना तीन नंबरचा खेळाडू अतिशय वेगवान खेळाडू आहे, पायामध्ये उत्कृष्ट असा वेग आहे, चपळ आहे, फुटवर्क आहे आणि त्याच जोरावरती आपल्या संघाला भक्कम स्थितीमध्ये नेऊन ठेवलंय. शेवटची पाच मिनिटं शिल्लक आहेत. या पाच मिनिटांमध्ये करंडा देवी खावडी संघ अग्रेसिव्ह होताना पाहायला मिळतोय. करंडा देवी खावडी संघाकडून हा अकरा नंबरचा खेळाडू आपल्या संघाला गुणांची आवश्यकता आहे याची त्याला पुरेपूर कल्पना आहे आणि त्याच प्रयत्नात तो आपल्या संघाला गुणांची आवश्यकता असताना गुण आणून देतो का पाहूया आणि कोणताही गुण न मिळवून मिळवता आपल्या संघामध्ये परत एकदा पुन्हा एकदा गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून थर्ड रेडसाठी जातोय हा आठ नंबरचा खेळाडू, दष्टपुष्ट असा हा खेळाडू आहे. थर्ड रेड, एकतर गुण घ्यायचा नाही तर गुण द्यायचा, अशा सिच्युएशन मध्ये अशा परिस्थितीमध्ये गुण मिळवतोय का पाहूया. पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, रनिंग अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय, विविध कौशल्य आत्मसात करून आपल्या संघाला गुणांची आवश्यकता करून आणि या करंडा देवी खावडीच्या डिफेन्स मध्ये तो अडकला गेलाय. सामना संपायला शेवटची चार मिनिटं शिल्लक आहेत. करंडा देवी खावडी संघाचा हा तीन नंबरचा खेळाडू काटकुळाचा खेळाडू आहे, चपळ आहे, पायामध्ये वेग आहे आणि याच वेगाचं रूपांतर गुण मिळवण्यात यशस्वी होते का पाहूया. आणि खरोखर एक गुण मिळवून आपल्या संघाला एका गुणाची कमाई केली. पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून हा काटू असा खेळाडू शांत अशी खेळ करतोय, मध्येच पायाने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय, फ्रंट किक मारण्याचा प्रयत्न करतोय हा देवधे संघाचा खेळाडू.
करंडा देवी खावडी संघाकडून हा अठरा नंबरचा खेळाडू दोनच्या फळीमध्ये खेळतोय. थोडस डिफेन्स गडबडल्याच्या स्थितीमध्ये जय भवानी देवधे संघाचं त्याच्या समोर असं अठरा नंबरचं आव्हान पाहूया यशस्वी होतोय का. आणि खरोखर चार गुणांची कमाई केली या करंडा देवी खावडी संघानं. थोडसा अग्रेसिव्ह असं वातावरण तयार केलंय. संघ त्याच ताकदीचे आहेत, दोन्ही संघ त्याच युक्तीचे आहेत. दोन्ही संघ आपापली कौशल्य पणाला लावून विजय श्री खेचून आणण्याचा प्रयत्न करतायत. जय भवानी देवधे संघाकडून हा चौदा नंबरचा खेळाडू उंच पुढाचा खेळाडू आहे, मधीच खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो चढाईमध्ये आपल्या संघाला गुणांची कमाई करून देण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया तो यशस्वी होतोय की अपयशस्वी होतोय. खरोखर उत्कृष्ट असे खेळ म्हणावे लागेल या जय भवानी देवधे संघाच्या चौदा नंबरच्या खेळाडूकडून. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, पंचाकडे अपील करतोय आणि पंचांनी ती अपील स्वीकारले. एका गुणाची कमाई केली या जय भवानी देवधेच्या चौदा नंबरच्या खेळाडूकडून. पुन्हा एकदा करंडा देवी खावडी संघाकडून हा तीन नंबरचा खेळाडू खरोखर उत्कृष्ट अशी खेळी करतोय. हा तीन नंबरचा खेळाडू अतिशय अटीतटीचा चाललेला सामना. पुन्हा एकदा जय भवानी देवधेच्या संघाकडून चौदा नंबरचा खेळाडू शांत अशी खेळी करतोय. हा चौदा नंबरचा खेळाडू खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, मध्येच पायाने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. शेवटची काही दोन मिनिटं शिल्लक आहेत आणि खरोखर यशस्वी पकड होते आणि करंडा देवी खावडीच्या डिफेन्स मध्ये हा चौदा नंबरचा खेळाडू अडकला गेला आहे. शेवटची काही दोन मिनिटं शिल्लक असताना अठरा नंबरचा खेळाडू जय भवानी देवधेच्या डिफेन्स मध्ये गुणांची कमाई करतोय. हा अठरा नंबरचा खेळाडू खरोखर उत्कृष्ट अशी खेळी करावं म्हणावी लागेल. दोन्ही संघ असे तुल्यबळ आहेत, दोन्ही संघ असे मातब्बर आहेत, दोन्ही संघ तालुका स्तरावरती गाजलेले असे संघ आहेत. त्यामध्ये जय भवानी देवधे संघ हा सुद्धा एक प्रयत्नामध्ये पुन्हा एकदा जय भवानी देवधे संघाकडून हा सहा नंबरचा खेळाडू उंच फळाचा खेळाडू आहे. डीपवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, रनिंग अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय, पायाने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. आपली प्रत्येक कौशल्य, विविध कौशल्य पणाला लावून गुणांची कमाई करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या समोर असलेलं हे तगडं करंडा देवी खावडीचा डिफेन्स, त्याच्या समोर असणारं हे आव्हान बघूया पेलतोय का. पुन्हा एकदा सहा नंबरचा खेळाडू रनिंग अटॅक करून कोणत्याही गुणांची कमाई न करता आपल्या रणांगणामध्ये येतोय. शेवटचा काही एक मिनिट शिल्लक आहे. या एक मिनिटामध्ये अठरा नंबरचा खेळाडू बघूया आपल्या गुणांना कमाई करून आपल्या संघाला गुणांची कमाई करून देतोय का. शेवटची काही सेकंद शिल्लक असताना जय भवानी देवधे वर्सेस अगर आपला करंडा देवी खावडी असा चाललेला सामना.
करंडा देवी खावडी संघाची गुणसंख्या आहे एकोणीस आणि जय भवानी देवधे संघाची गुणसंख्या आहे सतरा. खरोखर उत्कृष्ट अशी खेळी करतोय करंडा देवी खावडी संघ. त्याच्या समोर असणार हे जय भवानी देवधेचं आव्हान बघूया यशस्वी होत आहे का? आणि खरोखर सांघिक पकड म्हणावे लागेल करंडा देवी खावडी संघाकडून उत्कृष्ट अशी खेळी केले. सांघिक पकड म्हणावे लागेल या करंडा देवी खावडी संघाकडून. या जय भवानी देवधे संघानं जय भवानी देवधेच्या तीन नंबरच्या खेळाकडून आपल्या रेडमध्ये अयशस्वी झालाय, परंतु आपल्या संघाला बोनसच्या मार्फत एका गुणांची कमाई केले. थर्ड रेड अठरा नंबरचा खेळाडू थर्ड रेड साठी जातो. खरोखर उत्कृष्ट अशी खेळ म्हणावी लागेल. खरोखर किती गुणांची कमाई केली पाहूया. आपल्या संघासाठी एका भक्कम स्थितीमध्ये नेऊन ठेवलंय करंडा देवी खावडी संघानं. तीन गुणांची कमाई केली या करंडा देवी खावडी संघानं. त्याच्या समोर तगडा असणार असणार आव्हान जय भवानी संघाला आणि या पुढची.